किसी ने कहा है, अगर रास्ते पर कंकड़ ही कंकड़ हो और आपने अच्छा जूता पहना हो तो आप चल सकते हो, लेकिन यदि आपके जूते में एक भी कंकड़ हो तो आप 3 या 4 कदम ही चल सकते हो. कहने का मतलब इंसान बाहर की नहीं, अंदर की कमजोरियों से हारता है. मी आरोही चिंचोलकर एक छोटीशी कथा घेऊन येत आहे. कथेचे नाव दृष्टी नाही तर दृष्टिकोन बदला, नजर नहीं नजरिया बदलो. एक राजा होता. त्याचा एक मित्र मंत्री सेनापती होता. तो सेनापती सकारात्मक विचाराचा होता. काहीही झाले तरी म्हणायचा, बहुत बढिया, बहुत बढिया. कोणाचे लग्न झाले तरी म्हणायचा, बहुत बढिया, बहुत बढिया. एखाद्याची बायको मेली तरी म्हणायचा, बहुत बढिया. एके दिवशी काय झाले, राजा आपली तलवार साफ करत होता. तलवार साफ करताना ती त्यांच्या पायावर पडली व राजाचे बोट तुटले. हे सेनापतीला माहीत झाले. सेनापती म्हणाले, बहुत बढिया, बहुत बढिया. तेव्हाच राजाला आला राग. राजाने सेनापतीला जेलमध्ये टाकलं. पुन्हा सेनापती म्हणाला, बहुत बढिया, बहुत बढिया. 2 महिन्यानंतर एक दिवशी राजा सैनिकांसोबत शिकारीसाठी जातो. सैनिकांची अधिक राजांची होती चुकामुक. राजा जातो एकीकडे, सैनिक जातो दुसरीकडे. मग काय, अंधार होतो. जंगलातले वनवासी राजाला पकडतात आणि आपल्या तबेलात घेऊन जातात. हंबा हुंबा हुम, हंबा हुंबा हुम. राजांचे कपडे काढतात, त्यांची आंघोळ धुवून देतात, राजाची बली देण्यासाठी देवी समोर उभे करतात. हंबा हुंबा हुम, हंबा हुंबा हुम. एक वनवासी हातात तलवार घेतो व राजाच्या मानेवर मारणार. तेव्हाच एकाची नजर राजाच्या तुटलेल्या बोटाकडे जातो. तो म्हणतो, अरे हा राजा अपूर्ण आहे, खंडित आहे, जर का याची बली दिली तर देवी दुःखी होईल, म्हणून त्याला सोडतात. राजा घोडा घेतो, आपल्या महालात येतो. सैनिकांना म्हणतो, अरे त्या सेनापतीला सोडा. सैनिक राजा समोर आणतात. राजा आपली सगळी गोष्ट सैनिकला सांगतो, सेनापतीला सांगतो. सेनापती म्हणतो, बहुत बढिया, बहुत बढिया. अरे हो, माझा अंगठा तुटला म्हणून माझा जीव वाचला, परंतु तू 2 महिने जेलमध्ये होतास तरी तू बहुत बढिया म्हणतो, तसं काय? राजाजी, मी तुमचा मित्र, मी जेलमध्ये नसतो तर तुमच्यासोबत आलोच असतो ना, माझी तर मान कटली असती ना, म्हणून बहुत बढिया. मित्रांनो, मला एकच सांगायचे, समजा हा आता ग्लास आहे, यात अर्धे पाणी भरले तर काही जण म्हणतील हा ग्लास तर अर्धा भरलेला आहे, तर काही जण म्हणतील हा ग्लास तर अर्धा रिकामा आहे. तर मित्रांनो, वस्तू कशी दिसते हे महत्व नाही, आपण ज्या वस्तूकडे कसे बघतो हे जास्तीत जास्त महत्वाचे आहे. म्हणून दृष्टी नाही तर दृष्टिकोन बदला, आपले विचार बदला, आपले विचार बदला, आपले विचार बदला. धन्यवाद.